दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र होळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर निफाड येथे होळी सणाच्या दिवशी शनी मंदिर चौकात श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि निफाडकर यांच्या वतीने एक हजार पाचशे अकरा नारळांची होळी पेटवण्यात आली. अनेक वर्षापासून होळीच्या दिवशी मानाची होळी या ठिकाणी पेटवली जाते. या होळीला महिला मोठ्या प्रमाणात नैवेद्य दाखवण्यासाठी घेऊन येत असतात आणि दुसऱ्या दिवशी धुळवडीला निफाड शहरातून वीरांच्या ज्या मिरवणुका निघतात त्या या मानाच्या होळीच्या भोवती आणल्या जातात आणि या ठिकाणी होळीभोवती वीर देखील नाचवले जातात. या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे निफाड शहरातील व्यापारी राजेंद्र बाबूलाल चोरडिया यांनी या मानाच्या होळीसाठी एक हजार पाचशे अकरा नारळ भेट दिले. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि निफाडकर यांच्या वतीने ही एक हजार पाचशे अकरा नारळाची होळी प्रज्वलित करण्यात आली. यावेळी सुभाष कर्डिले, रमेश पवार, पुरुषोत्तम कायस्थ, कचेश्वर दुसाने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान अनोख्या पद्धतीने पेटवण्यात आलेल्या एक हजार पाचशे अकरा नारळाच्या मानाच्या होळीची चर्चा सर्वत्र होत आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र चंद्रेश्वरगड येथील श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर येथे प्रथम चंद्रेश्वर बाबा स्वामी दयानंदजी महाराज यांनी सुरू केलेला होलिका उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. चंद्रेश्वर गडाचे मठाधिपती स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या शुभहस्ते होलिका पूजन करण्यात आले असून श्री कृष्ण शर्मा गुरुजी यांनी पौरोहित्य केले. या प्रसंगी श्री चंद्रेश्वर सेवा भक्त परिवारातील असंख्य भाविक भक्तांनी होलिका उत्सवात सहभागी होऊन नैवेद्य अर्पण करत आनंद उत्सव साजरा केला. तसेच Nashik च्या जेल रोड येथील सिद्धेश्वर नगरमध्ये देखील पारंपरिक पद्धतीने होळी साजरी करण्यात आली. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य, शांती नांदो अशी प्रार्थना यावेळी नागरिकांकडून करण्यात आली.
सर्व नागरिकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या सिद्धेश्वर नगरमध्ये होळी खूप छान प्रकारे साजरी करण्यात आलेली आहे.
पारंपरिक पद्धतीने आपल्या या सिद्धेश्वर नगरमध्ये होळी सण साजरा होत आहे. सर्व परिसरातील नागरिक आणि महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित झाले असून सालाबादप्रमाणे यावर्षी होळी सणाचा उत्साह दिसत आहे.
होळी हा सण संपूर्ण देशात साजरा. मी एकच सांगू इच्छितो की पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही याचा प्रत्येकाने विचार करावा. होळी ही गोवऱ्या पेटूनच व्हायला पाहिजे. अगोदरच आपले झाडे झुडपं कमी होत आहे, त्यात होळीसाठी लाकडं तोडणं आणि लाकूड जाळून होळी करणं अत्यंत चुकीचं आहे. फक्त आपली पारंपरिक पद्धत म्हणून गोवऱ्यांची होळी करा तुम्ही. या निमित्ताने सर्व नागरिकांना मी होळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सिद्धेश्वर नगर सालाबादप्रमाणे होळी हा सण साजरा होत आहे. सर्व बंधू आणि भगिनींनी मोठ्या उत्साहाने पार पाडत आहे. आपण जी होळी करतो, होळी म्हणजे काय? नुसतं लाकडाची होळी नाही, तर आपल्या अवगुणांची होळी. आपले अवगुण जाळले पाहिजे त्या होळीमध्ये. अवगुणांची होळी केली पाहिजे आणि लाकडाची होळी करण्यापेक्षा गौऱ्यांची होळी करा, गौऱ्या जाळा. आधीच पशुपक्ष्यांना जाळा झाडे नाही आहे बसायला, पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. तर हा विचार केला पाहिजे आणि झाडं तोड झाडं तोडण्यापासून वाचले पाहिजे. गौऱ्यांची होळी केली हे फार महत्त्वाचं आणि मुद्द्याचं होते. एवढं बोलून मी संपवतो.
दरम्यान सर्वत्र होळी अगदी उत्साहात साजरी झाली असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. योगेश कर्डिले निफाडसह आनंद बडोदे चांदवड व दिनेश पगारे, Nashik रोड, दक्ष न्यूज, Nashik.